पनवेल रेल्वे स्थानकावर प्रशा पनवेल रेल्वे स्थानकावर प्रवाशांच्या समस्या लवकरच सुटणार. रायगड जिल्हा प्रतिनिधी सुनील पाटील. पनवेल रेल्वे स्थानकावर प्रवाशांना होणाऱ्या त्रासावर लवकरच तोडगा निघणार आहे. सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल कडू यांनी वाहतूक खात्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांच्या समवेत पनवेल रेल्वे स्थानकाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. या भेटीमुळे प्रवाशांच्या आणि रिक्षा चालकांच्या अनेक समस्यांवर आता सकारात्मक दिशेने विचार सुरू झाला आहे. या पाहणी दरम्यान कांतीलाल कडू आणि संजय पाटील यांनी प्रवाशांना कोणत्या अडचणी येतात, स्थानकावर वाहतूक कोंडी का होते, पार्किंगची कमतरता कशी समस्या वाढवते आणि पनवेल महानगरपालिका, सिडको तसेच रेल्वे प्रशासन या समस्यांकडे पुरेसे लक्ष का देत नाही याबद्दल सखोल चर्चा केली. रिक्षाचालकांना यामुळे कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो यावरही यावेळी विचार करण्यात आला. प्रवाशांना सोयी सुविधा मिळाव्यात आणि त्यांच्या समस्या लवकरात लवकर दूर व्हाव्यात यासाठी आता तातडीने हालचाल सुरू झाली आहे. दोन दिवसांच्या आत संबंधित सरकारी अधिकारी आणि रिक्षा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात येणार आहे. या बैठकीमध्ये प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा कशा देता येतील आणि त्यांच्या समस्या कशा कमी करता येतील यावर विशेष लक्ष केंद्रित केले जाईल. फक्त प्रवाशांच्या समस्याच नव्हे तर रिक्षा चालकांच्या मागण्यांवर आणि अडचणींवर सुद्धा या बैठकीत विचार करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, हे विशेष. या महत्त्वपूर्ण पाहणी दौऱ्यामध्ये डॉक्टर मुनीर तांबोळी, योगेश पगडे, शाहरुख खान, सागीर तांबोळी यांच्यासह अनेक रिक्षा चालक आणि मालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमुळे समस्यांची गंभीरता आणि व्यापक व्यापकता प्रशासनाच्या नजरेत आणून देण्यात मदत झाली. आता लवकरच पनवेल रेल्वे स्थानकावरील प्रवाशांना आणि रिक्षा चालकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण प्रशासन आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे सकारात्मक बदल घडण्याची आशा निर्माण झाली आहे.